मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, लाखो सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी महत्त्वपूर्ण आनंदाची अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आणलेली आहे. काय सविस्तर अपडेट आहे, पेन्शन वाढणार अशी मोठी अपडेट आलेली आहे, ते जाणून घेण्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, दिनांक 30 जून रोजी सेवानिवृत्त झालेल्या किंवा होणाऱ्या कर्मचाऱ्यांना लगतच्या 1 जुलै रोजीची काल्पनिक वेतनवाढ विचारात घेऊन सेवानिवृत्ती वेतन निश्चिती करण्याबाबत कार्यालय शिक्षण उपसंचालक नागपूर विभाग नागपूर मार्फत दिनांक 26 मार्च 2024 रोजी महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन परिपत्रकानुसार वित्त विभागाच्या दिनांक 28/6/2023 शासन निर्णयानुसार जे राज्य शासकीय कर्मचारी दिनांक 30 जून रोजी सेवानिवृत्त झाले आहेत व ज्यांनी मागील 12 महिन्याची अर्थकारी सेवा केलेली आहे, अशा सर्व सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना दिनांक 1 जुलै रोजीची काल्पनिक वेतनवाढ विचारात घेऊन त्यांचे सेवानिवृत्ती वेतन सुधारित करण्यासाठी संबंधित कार्यालयाकडे अर्ज करण्याबाबत सर्व संबंधित सेवानिवृत्तांना आवाहन करण्याबाबत सर्व मंत्रालयीन प्रशासकीय विभागांनी त्यांच्या अधीनस्थ कार्यालयातील विभाग प्रमुखांना कळविण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. या शालेय शिक्षण विभागाच्या दिनांक 7/7/2023 रोजीच्या शासन परिपत्रकानुसार शिक्षण विभागाकरता वित्त विभागाच्या दिनांक 28/6/2023 रोजीच्या शासन निर्णयानुसार दिलेल्या सूचनेप्रमाणे खाजगी 100% अनुदानित शाळांमधील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या बाबतीत लागू करण्यात येत आहेत. सदर परिपत्रकामध्ये महानगरपालिका, नगरपरिषदा, कटकमंडळे येथील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा समावेश असणार नाही असे नमूद करण्यात आलेले आहे. तसेच मंत्रालयीन प्रशासकीय विभाग, नगरविकास विभागांच्या संदर्भ विषयानुसार महानगरपालिका, नगरपरिषदा, कटकमंडळे अंतर्गत 30 जून रोजी सेवानिवृत्त झालेल्या किंवा होणाऱ्या शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना या योजनेचा लाभ अनुदेय करण्याबाबत शासन परिपत्रक नाही असे नमूद करण्यात आलेले आहे. या संदर्भात शिक्षण उपसंचालक यांच्यामार्फत दिनांक 26 मार्च 2023-24 रोजी निर्गमित करण्यात आलेला सविस्तर परिपत्रक आपण इथं दाखवत आहोत. मित्रांनो, हा परिपत्रक आहे. तर मित्रांनो, ही आनंदाची बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.